नागपुरातील रेशीमबाग येथील doctor S C Gulhane Prerana college of commerce science and आर्ट्समध्ये English vocabulary development certificate course सादर करण्यात आला होता. या अभ्यासक्रमाचा समारोपीय कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या समारोपीय कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज nagpur विद्यापीठाचे गांधीवादी विचार विभागाचे प्रमुख प्रमोद वाटकर उपस्थित होते. तर प्रेरणा सेवा मंडळाचे डॉक्टर एस सी गुल्हाणे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. या अभ्यासक्रमाचं संचालन करणाऱ्या प्रतिश्रुती सिंग अग्रवाल यांचाही प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
English vocabulary development certificate course घेतलेला आहे. हा कोर्स विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की आजकाल विद्यार्थ्यांची शब्द जाणून घेण्याची आणि त्यांचे अर्थ जाणून घेण्याची जी इच्छा आहे ती फार कमी झालेली आहे. गुगल बरीच त्यांना मदत करतो, पण व्हॉट्सॲप आणि facebook च्या या जगामध्ये विद्यार्थी शब्दांपासून दूर चाललेले आहेत. ते स्पेलिंगसुद्धा पाठ करत नाहीत आणि मग पुढे भविष्यामध्ये त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. या दृष्टीने इंग्लिश व्होकॅब्युलरी डेव्हलपमेंट कोर्स हा एक अतिशय महत्त्वाचा कोर्स आहे आणि जवळपास शंभर विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि शंभर विद्यार्थ्यांनी पूर्ण अवधीमध्ये हा कोर्स कंप्लीट करून त्याची परीक्षा पण चांगल्या प्रकारे उत्तीर्ण केलेली आहे.